नमस्कार सगळ्यांना. मी राजेश्वर मनोहर पवार. माझ्या बंधूसाठी, म्हणजे माझा भाऊ आहे ना, ते हँडिकॅप आहे, तर त्याच्या पायाला मोठी जखम झाली होती आणि त्याला शुगर पण होती. तर प्रत्येक डॉक्टरनी त्याचा पाय कट करायला सांगितला होता. तर आम्ही नामकोमध्ये गेलो, आपल्या एस एम बी टीला गेलो, प्रत्येक म्हणे त्याचा अर्धा पाय कट करा. तर आम्हाला प्रश्न पडला होता की म्हणलं पहिलेच तो अपंग आहे आणि त्याचा जर पाय कट केला तर पुढं काय, म्हणजे चालायचं काय होईल त्याचं, म्हणजे ते पाय पूर्ण टेकत नाही त्याचा. तर म्हणजे आम्ही हे झालो होतो. तर मग नामकोमध्ये गेलो, नामकोमध्ये ना जाधव सर म्हणून, तर ते बोलले आम्हाला की म्हणजे ठीक आहे, म्हणजे तुम्ही काय पाय कापायला तयार आहे म्हणे. त्याची पण मानसिक तयारी करून घेतली त्याला. तर ते म्हणे कापल्याच्या नंतर आता जी छोटी जखम आहे ती मोठी होणार आणि ती जुळत का नाही जुळत हे आम्ही नाही सांगू शकत म्हणे. तर हे तुम्ही त्या सरांना विचारा म्हणे की जुळण का म्हणून तुम्ही, आणि जर नाही जुळली तर तुम्ही आयुष्यभर याला असंच सांभाळणार का म्हणे. आता तुम्ही वर्षानुवर्षे ही जखम अशीच आहे म्हणे, तुम्ही कट करताय, त्याच्यावर पटपट्टी करताय, पण आता ते म्हणजे कापायचंय. म्हणलं मग काय करावं. ती तयारी करत असताना आम्हाला इव्हेंटिक म्हणून संगीत भेटले डॉक्टर लीलावती हॉस्पिटलमध्ये. तर त्यांच्याकडे गेलो आम्ही, त्यांना दाखवलं, ते म्हणे मी त्यांचा पाय वाचवतो म्हणे, ऑपरेशन करू म्हणे. पण त्यांनी सांगितलं की मी दोनदा ऑपरेशन करा म्हणे. म्हणलं कसं? तर ते म्हणे पहिल्यांदा आहे ना आपण एक ट्रायल म्हणून ऑपरेशन करू म्हणे. आणि ट्रायल म्हणून ऑपरेशन केल्याच्या नंतर त्यांनी जे दाखवलं मला, तुम्हाला जो फोटो दाखवला मी, तर ते जर मांस लटकलं म्हणे त्याला तर ऑपरेशन सक्सेस झालं समजायचं, आणि जर नाही लटकलं तर आपल्याला मग कट करावं लागेल. म्हटलं चालेल, म्हटलं मी माझी पूर्ण तयारी म्हटलं. पण त्याच्यातून त्यांनी पूर्ण तयार केलं आणि जखम पण नीट झाली, परंतु त्याच्या पायाला रक्त पुरवठा होत नव्हता पाहिजे तसा. तर डॉक्टरनी सांगितलं ही जखम लवकर जुळणार नाही, हे असंच राहील. परत त्याच्या पायाला कापून कापून तीन चार वेळेस कापलं, पण ती जखम काही जुळून झाली नाही. तर मला रक्त पुरवठा होत नाही. आणि जे आपले कुराडे सर आहे, तर त्यांनी मला ते तसं बघितलं होतं मी त्यांना, आणि माझं बोलणं पण झालं होतं. तर म्हणलं जर आपण याला संजीवनी जर दिली तर याची इम्युनिटी पॉवर वाढेल, आणि इम्युनिटी पॉवर वाढली त्याचा रक्तपुरवठा सुरळीत होईल, हे माझ्या मनात शंका आली. आणि मी सरांना विचारलं तर सर म्हणे शंभर टक्के त्याला गुण येणार आहे. तर म्हणलं मग चालेल मला द्या म्हटलं त्याला शुगरसाठी आणि त्याच्यासाठी. मग त्यांच्याकडून घेतलं मी, आणि एक महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो मी की डॉक्टरनी त्याच्या जखमेवरच्या गोळ्या बंद करून टाकल्या. कोणतीच गोळी घेऊ नका, फक्त शुगरच्या गोळ्या चालू राहू द्या, आणि त्या पण हळूहळू आपण बंद करू. आणि पन्नासनी त्याची शुगर कमी झाली, जी म्हणजे अडीचशे तीनशेच्या जवळपास यायची, ती फक्त आता दोनशे अडोतीस जाऊन एकदम म्हणजे कमी झाली, त्याची एकशे अडोतीस वर आलेली आहे. तर मग धन्यवाद करायचा आहे रिचवे सरांचा, आपले जे कुराडे सर आहेत त्यांच्यामुळं माझ्या भावाला म्हणजे औषध भेटलं, आणि तुमच्या ग्रुपचं पण खूप मी धन्यवाद.